नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्राप्तीचं विश्लेषण याची सविस्तर चर्चा केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती याच्यामधील संबंध स्पष्ट करणार आहोत. म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्राप्तीचं विश्लेषणामध्ये एकूण प्राप्ती म्हणजे काय, सरासरी प्राप्ती म्हणजे काय किंवा सीमांत प्राप्ती म्हणजे काय हे आपण अर्थ आणि त्याच्या संकल्पना वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी मांडलेल्या होत्या. तर त्यांच्या वेगवेगळा अर्थसुद्धा आपण म्हणजे एकूण प्राप्तीचा, सरासरी प्राप्तीचा आणि सीमांत प्राप्तीचा अर्थ आपण व्यवस्थित चर्चा केलेला आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आज या व्हिडिओमध्ये एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यामधला नेमका संबंध काय आहे, म्हणजे relationship between total revenue, average revenue आणि मार्जिनल रेव्हेन्यू याच्यामधला नेमका संबंध काय आहे हे आपण वेगवेगळ्या आकृतीच्या साह्याने आणि टेबल म्हणजे तक्ता यांच्या साह्याने आपण काय करणार आहोत, प्राप्तीमधील दिलेले जे काय प्राप्ती आहेत, एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यामधील संबंध आपण व्यवस्थित स्पष्ट करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, पहिल्यांदा आपण एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यांचा संबंध स्पष्ट करण्यासाठी एक टेबल दिलेला आहे. तर या टेबलच्या आधारे आपण काय करणार आहोत, वेगवेगळ्या आकृत्याद्वारे यांचा संबंध म्हणजे सरासरी आणि सीमांतमधला सरळ रेषीय संबंध कशा पद्धतीचा आहे किंवा त्यांचा अंतर्वक्र म्हणजे सरासरी आणि सीमांत वक्रा प्राप्तीमधला अंतर्वक्र कशा पद्धतीचा आहे किंवा बहिर्वक्र कशा पद्धतीचा आहे आणि त्याची मागणीची लवचिकता कशा पद्धतीची आहे हे आपण इथं या व्हिडिओमध्ये व्यवस्थित चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या तक्त्यामध्ये बघा किंवा टेबलमध्ये काय दिलेलं आहे की एकूण उत्पादन, एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती बरोबर किंमत म्हणजे average revenue is equal to price इथं दिलेलं आहे आणि सीमांत प्राप्ती म्हणजे मार्जिनल रेव्हेन्यू. तर विद्यार्थ्यांनो, इथं आपण क्वांटिटी म्हणजे एकूण उत्पादन हे 0 0 पासून ते 9पर्यंत दाखवलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे 5 नग संख्येपर्यंत एकूण प्राप्ती काय केलेली आहे, वाढत जाते असं दर्शवलेलं आहे. आणि सहाव्या नगाचं लक्षात घ्या, इथं जो सहावा नग आहे तो सहावा नग काय केलेलं आहे, सहाव्या नगाचे जे काही उत्पादन आहे ते उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला तर तिथं काय होतं, सीमांत प्राप्ती शून्य होते. इथं बघा सहावा नग हा सीमांत प्राप्ती शून्य झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे सीमांत प्राप्ती शून्य होते आणि सरासरी प्राप्ती ही वेगाने घटत जाते. आता बघा इथं सरासरी प्राप्ती आपण 0 पासून 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 अशा पद्धतीनं ही काय केलेली आहे, वेगाने त्याचा घटता क्रम दर्शवलेला आहे. म्हणजे ज्या प्रमाणामध्ये उत्पादन वाढत जातं त्या प्रमाणामध्ये उत्पादकाला काय केलेलं असतं, उत्पादनाची किंमत कमीत कमी करणे आवश्यक होते. आता उदाहरण सांगायचं म्हणजे बघा, एका नगाला 10 रुपये, लक्षात घ्या, एका नगाला 10 रुपये किंमत आकारली तर अनुक्रमे 9, 8, 7, 6 आणि 5 या किंमत पातळीला सीमांत प्राप्ती काय होते, शून्य म्हणजे झालेले आहे. लक्षात घ्या, इथं काय केलेलं आहे, 9, 8, 7, 6 आणि 5, कुठे इथं 9, 8, 7, 6 आणि 5, इथं काय केलेलं आहे, 5ला 0 ही सीमांत प्राप्ती दर्शवलेली आहे. म्हणजे यापुढं काय केलेलं आहे, 9, 8, 6, 7, 6, 5 या किंमत पातळीला जी काही सीमांत प्राप्ती आहे ती 0 आपण दर्शवलेली आहे. कशामध्ये, तक्त्यामध्ये. आता यापुढं उत्पादकानं उत्पादन घेण्याचा जर प्रयत्न केला तर सीमांत प्राप्ती काय होते, उणे होते. उणे म्हणजे मायनसला जाते. कुठं दाखवले बघा इथं -2, -4, -6. तर बघा ती का जाते, परंतु ह्या ठिकाणी कोणताही उत्पादक शून्य प्राप्ती मिळवताना उत्पादन चालू ठेवणार नाही. यावरून असं निदर्शनास आपल्याला येतं की बघा पहिल्यांदा आपल्याला काय वाटतं की सरासरी प्राप्ती आणि किंमत प्राप्ती, सॉरी, सरासरी प्राप्ती आणि किंमत ही एकच असते. केव्हा वाटते बघा, या ठिकाणी कोणताही उत्पादक शून्य प्राप्ती मिळताना उत्पादन चालू ठेवणार नाही. यावरून आपल्याला काय लक्षात येतं की सरासरी प्राप्ती ही किंमत एकच असते, म्हणजे सरासरी प्राप्ती आणि किंमत ही काय केलेली आहे, एकच असते. आता इथं बघा आपण ॲव्हरेज रेव्हेन्यू आणि प्राईस हे आपल्याला समांतर दाखवलेलं आहे. एकूण प्राप्तीमध्ये जर वाढ होते तोपर्यंत उत्पादनामध्ये वाढ करता येते. लक्षात घ्या, इथं बघा एकूण प्राप्ती ही आपल्याला वाढत गेलेली दाखवलेली आहे आणि उत्पादनसुद्धा आपल्याला इथं काय केलेलं आहे, वाढत गेलेलं दिसून येते. म्हणजे सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यांच्यातील बदलाची दिशा काय आहे, एकच असते. आणि सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती केव्हाच शून्य नसते. लक्षात घ्या, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती इथं दाखवली बघा, सरासरी प्राप्ती ही आणि सीमांत प्राप्ती ही केव्हाच शून्य नसते, हे आपल्याला आकृती कोष्टकावरून लक्षातच येते. नंतर सरासरी आणि सीमांत प्राप्ती एकाच बिंदूतून सुरू होते, म्हणजे सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यामध्ये सीमांत प्राप्तीच्या घटीचा वेग काय असतो, जास्त असतो. आता हेच आपण एक एक म्हणजे सरासरी किंवा सीमांत प्राप्ती किंवा एकूण प्राप्ती हे जे काय वेगवेगळे प्राप्ती आहेत, हे प्राप्ती या सगळ्यांचा म्हणजे रिलेशनशिप बिटवीन काय केलेलं आहे आपण, टोटल रेव्हेन्यू, ॲव्हरेज रेव्हेन्यू आणि मार्जिनल रेव्हेन्यू याच्यामधला जो काय संबंध आहे तो संबंध आपण एक एक आकृतीनुसार स्पष्ट करणार आहोत. पहिल्यांदा सरासरी आणि सीमांत प्राप्तीचा वक्र सरळ रेषीय. बघा इथं ह्या कोष्टकावरून आपण इथं आकृती काढलेली आहे. तर याच्यामध्ये बघा काय केलेलं आहे, सरासरी आणि सीमांत प्राप्तीचे वक्र सरळ रेषीय. सरळ रेषीय कुठं तुम्हाला दिसतोय, हा ब आणि अ. म्हणजे बघा की वरील जे म्हणजे जे काय स्पष्टीकरण आहे ते उभ्या अक्षावर काय केलेलं आहे, सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती. बघा उभ्या अक्षरावर हे ओ आणि य म्हणजे ओ य या अक्षावर उभा, हा जो उभा अक्ष म्हणजे सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, किंमत. तर हे किंमत दर्शवलेले आहे आणि आडव्या अक्षावर विक्रीची नगसंख्या ही दर्शवलेली आहे. मग सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यातील काय केलेलं आहे, घटतं प्रमाण हे समान दाखवलेलं आहे. इथं बघा सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती यांचा जो काय घटता क्रम आहे तो इथं ओ आणि ब या य अक्षावर आपण इथं काय केलेलं आहे, समान हा जो वक्र आहे ब आणि अ हा जो काय केलेला आहे, घटतं समान प्रमाण दर्शवलेलं आहे. लक्षात आलं? ही झाली आपली सरासरी आणि सीमांत प्राप्तीचा वक्र हा सरळ रेषीय दर्शवलेला आहे. पुढचं अंतर्वक्र सरासरी आणि सीमांत प्राप्ती म्हणजे सरासरी आणि सीमांत प्राप्तीचा जो काय वक्र आहे तो अंतर्वक्र कशा पद्धतीनं असतो बघा की आता ह्या आकृतीमध्ये इथं पण काय दर्शवलेलं आहे, य अक्षावर सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती इथं दर्शवलेली आहे आणि श अक्षावर विक्रीची नगसंख्या दाखवलेली आहे. नंतर सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती हा असा वक्रानुसार म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू आणि मार्जिनल रेव्हेन्यू हा अंतर्वक्र दर्शवलेले आहेत. ते कशा पद्धतीने की सरासरी आणि सीमांत वक्रामध्ये बघा, सरासरी आणि सीमांत वक्रामध्ये अचानक घट झाली असताना सरासरी सीमांत प्राप्तीचे वक्र काय होतात, अंतर्वक्र येताना दिसून येतात. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे सरासरी आणि सीमांत वक्र यांच्यामध्ये अचानक घट झाली की म्हणजे जेव्हा आपली सीमांत प्राप्ती ही 0 होते आणि त्याच्यानंतर अचानक म्हणजे घटीचं प्रमाण हे वाढतं दर्शवलेलं असेल, म्हणजे अचानक घट होत असेल तर सीमांत प्राप्तीचा वक्र हा आंतरवक्र येताना म्हणजे हा सरासरी प्राप्तीचा वक्र हा एक आणि सरासरी प्राप्ती सीमांत प्राप्तीचा वक्र हा काय केलेला आहे आपल्याला अंतर्वक्र दिसतो. आणि ब आणि हा ही जी रेषा आहे ब ल आणि ल अ ही काय आहे, ह्याच्यापेक्षा ब ल ही छोटी आहे. म्हणजे सरासरी आणि सीमांत वक्रामध्ये अचानक घट झाली की सरासरी सीमांत प्राप्तीचे वक्र हे अंतर्वक्र येताना दिसून येतात. हे झालं आपल्या अंतर्वक्र कशा पद्धतीने येतात हे त्यातील सरासरी आणि सीमांत प्राप्तीमधला जो काही संबंध आहे तो आपल्याला लक्षात येतो. पुढचं आकृती अशी आहे की सरासरी आणि सीमांत प्राप्तीचे वक्र हे बहिर्वक्र येतात, ते कसे? तर बघा इथं सुद्धा आपण काय केलेलं आहे, य अक्षावर म्हणजे उभ्या अक्षावर सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती म्हणजेच त्याला आपण किंमत अशी दर्शवलेली आहे आणि विक्री संख्या ही क्ष अक्षावर म्हणजे आडव्या अक्षावर दर्शवलेली आहे. तर या आकृतीमध्ये सरासरी आणि सीमांत प्राप्तीचा वक्रांचा आकार हा आंतरवक्र येतो का? याचं कारण काय आहे की बघा इथं आंतरवक्र कशा पद्धतीने इथं आलेले आहेत, सरासरी प्राप्ती आणि इथं सीमांत प्राप्तीचा हा वक्र कशा आले आहेत, आंतरवक्र. आणि ही जी काय रेषा आहे ब आणि अ किंवा ब क आणि ही इथं छेदन बिंदू दाखवलेला आहे ल आणि य, तर ही जी काय वक्र आहे तो अंतर्वक्र येतो. याचं कारण काय आहे की दोन्ही अक्षावरील प्रमाणातील बदल हे भिन्न प्रकारचे असल्यानं ह्या ज्या वक्राचा आकार काय असतो, बहिर्वक्र असतो. म्हणजे टोटली काय आहे, सरासरी प्राप्ती आणि सरासरी सीमांत प्राप्ती ही काय आहेत, ल आणि अ ह्या दोन म्हणजे ल आणि अ हे दोन जे काय वक्र समतोल इथं सॉरी छेदनबिंदू दाखवलेले आहेत ते काय केलेले आहेत, पूर्णपणे भिन्न प्रकारचे असल्यानं काय केलेलं आहे, या वक्राचा आकार बहिर्वक्र दर्शवलेला आहे. नंतर पुढे इथं बघा आपण एक संबंध स्पष्ट केलेला आहे की सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि एकूण प्राप्ती आणि मागणीची लवचिकता. म्हणजे बघा इथं आकृतीमध्ये 0 ते 9 म्हणजे ही हा इथून ते इथपर्यंत उत्पादनाच्या पातळीला सीमांत प्राप्ती 0 आहे. म्हणजे एकूण प्राप्तीच्या सर्वोच्च बिंदूला सीमांत प्राप्ती काय आहे? 0 आहे. त्यामुळं 0 आणि न नंतरच्या पातळीला उत्पादन घेतले जाऊ शकत नाही आणि सरासरी प्राप्तीवरील क बिंदूच्या छेदनबिंदूला, इथं क बिंदूच्या छेदनबिंदूला मागणीची लवचिकता 1 आहे. किती आहे? 1 आहे. म्हणजे 0 आणि न पातळीपेक्षा जास्त उत्पादन केले जाते तेव्हा मागणीची लवचिकता काय असते? कशी असते? 1 पेक्षा म्हणजे मागणीची लवचिकता ही कमी असते आणि 1 म्हणजे सीमांत प्राप्ती ही उणे होते. म्हणजे मागणीची लवचिकता आणि सीमांत प्राप्ती ही काय होते? उणे होते. याचं महत्त्वाचं कारण काय की सीमांत प्राप्ती झिरो क्ष म्हणजे इथून ते इथपर्यंत म्हणजे झिरो क्ष या अंशापेक्षा जास्त खाली जाते. झिरो क्ष या अंशापेक्षा जास्त खाली जाते. आणि जेव्हा बघा 0 आणि न पेक्षा कमी उत्पादन घेतले जाते तेव्हा मागणीची लवचिकता ही काय असते? जास्त असते. म्हणजे एकपेक्षा जास्त, एकपेक्षा जास्त असते आणि सीमांत प्राप्ती ही धनात्मक येते. म्हणजे जेव्हा बघा एकूण प्राप्ती घटते तेव्हा 0 न पेक्षा उत्पादन कमी होते आणि एकूण प्राप्ती च बिंदूला, आता च बिंदू कोणता? हा उत्पादन प्राप्तीला च बिंदूला सर्वात जास्त येते. म्हणजे अशा पद्धतीनं हा एकूण प्राप्तीचा वक्र आपण इथं दर्शवलेला आहे. म्हणजे आपल्याला यावरून, या आकृतीवरून असं लक्षात येतं की सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि एकूण प्राप्ती या घटकांच्या मागणीच्या लवचिकतेशी विशिष्ट संबंध असून सरासरी प्राप्ती आणि सीमांत प्राप्ती काय करते? घटत असताना एकूण प्राप्ती सर्वाधिक होते. तेव्हा सीमांत प्राप्ती कशी होते? 0 होते. म्हणजे मागणीची लवचिकता ही 1 होताना सीमांत प्राप्ती ही आपल्याला 0 होताना दिसते. तर अशा पद्धतीनं सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि एकूण प्राप्ती यामधला जी काय मागणीची लवचिकता आहे ती मागणीची लवचिकता आपल्याला इथं लक्षात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि एकूण प्राप्तीमधला जो काय संबंध आहे तो संबंध आपण वेगवेगळ्या आकृत्यांनी स्पष्ट केलेला आहे. त्यातला अंतर्वक्र, बाहेरवक्र आणि सरळ रेषीय जो काय बदल आहे तो संबंध आपण व्यवस्थित स्पष्ट केलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इथंच थांबूया. Thank you so much.